जीवनात यशस्वी व्हायचा असेल आणि भविष्यात चांगल करिअर घडवायचा असेल तर आपण चांगले शिक्षण घेऊन पुढे जाऊ शकतात व आपल्या जीवनातील लक्ष्य गाठू शकतात, असे विचार रयत शिक्षण संस्थेचे माजी प्राचार्य शाबोद्दीन शेख यांनी गैबीपीर उर्दू प्राथमिक स्कूलमध्ये आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुरहान, संस्थेचे अध्यक्ष हाजी केबी नदाफ, समाजसेविका सलीमाबी शेख, समाजसेवक इक्बाल बागवान, मोईनुद्दीन मुतवल्ली, जमीर कोटकुंडे, पत्रकार तौफिक नदाफ, सादिक नदाफ, सतार तुरूक, हाफिज इस्माईल शेख, भीम शक्तीचे सुबोध वाघमोडे, राजाभाऊ कदम हे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी माजी नगरसेविका वहिदाबी शेख यांनी भूषविले होते. प्रारंभी पाहुण्याचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल मजीद शेख यांनी केले. संस्थेच्या वतीने समाजसेवक इक्बाल बागवान, पत्रकार तौफिक नदाफ व गायक अब्दुल रहमान यांना विशेष सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तसेच सुबोध वाघमोडे व कार्यक्रमाचे अध्यक्ष वहिदाबी शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलोफर शेख, तहसीन चांदा, शबाना जमादार, अकबर मुतवल्ली, सलमा नदाफ, शब्बीर शेख, आफरीन शेख, सालेहा शेख, यासिनबी शेख आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मसरत शेख यांनी तर आभार अब्दुल माजिद शेख यांनी मानले.